पात्र लाभार्थ्यांना अंधारात ठेवून अपात्र लाभार्थ्यांना पंतप्रधान कृषी सिंचन योजनेचा लाभ मिळवून दिल्याचा आरोप सरपंच बुंदावर यांच्यावर झाला होता सरपंचांनी स्वतः या प्रकरणाची चौकशीची मागणी करून कृषी सिंचन योजनेच्या अध्यक्षपदावरून राजीनामा दिला

त्यांची जे पर्सनल कोण असले त्यांच्या तेव्हा फोन मारलो कितले सिलेक्टेड लोक येले आम्ही शिकलेल्या भुरग्या गावात कितले शिकलेले भुरगे असतात एक शिकलेल्या भुरग्याक विचारते कोणा गेले स्किमी बद्दल माहिती असलेली फॉर्म भरला त्याचे साईन तुम्ही मारता ही बँकेचे फॉर्म तुम्ही बँके फॉर्म दिला असताना हायचे चुकीचं अकाउंट बरेल असा हा विचार तुला तो आणि बरेल काय तुम्ही बरेल काय तुमच्या अकाउंटात आणि कोणी बरेल कोणीतरी चूक केली

हो आरोप करतलो तो तोपर्यंत आयज जी हे दोन पर्यंत ही संस्था चलला हे वॉटरशेड चालला हतून भीत माझ्या हातून भितर एक रुपयाचो घोटाळे जल ना जे आम्ही वॉटर शेडी मार्फत पयशे दिल्या एस एच जी ग्रुप जाऊनि इंडिव्हिज्युअल जाऊनि एटी एक्टिविटीज ॲक्टिव्हिटीज असुनी त्याचा लिगल प्रोसिजर जाल्लो आसा लिगल ज्या मनशाच्या ज्या व्यक्तीच्या अकावंटाचेर पयशे गेल्ले आसात कोणीच असे म्हणप शकना की आम्ही खरी आज बॉल्स दौरले कोणाक कॅश काढून दिले एक आणि एक रुपयाचा हिशोब असा जे विचुंद्रा भीतर हे स्किमिचं आजपर्यंत फंड युटिलायज केला हा रिकॉर्ड असा जो आमचे वॉटर शेडि कमिटी असा एजन्सी आंचेकडे असा जेडओ कडे असा सगळ्याकडे हा रिकॉर्ड असा आज जे पण आम्ही एस एच जी ग्रुप जे गावा दिल्यात त्यांना आमक वीस ग्रुपाचे टार्गेट दिले आमच्या गावा भतो तेर ग्रुप झाले त्याच्या नंतर आम्ही त्यांनी सांगले की आमका तेर ग्रुप जातात त्याच्या वर ग्रुप जायनात त्यांनी आम्ही सांगले तुम्ही जे गावा भार जे नेत्रळी पंचायती पडतात ग्रुपाक तुम्ही ऍड करू शकतात आणि त्यांना बेनिफीट दिवस शकतात त्या वेळा आम्ही त्यांना त्यांचं मनीस त्या लोकांपर्यंत वचून ते एस एस जी ग्रुप भीत करून घेतल्यात आणि त्यांना पन्नास हजार रुपये दिल्यात दुसरी जी गजाल आज इंडिव्हिजल जे पंचवीस हजार रुपये दिल्यात तितून भितर जे कोण भायली सुद्धा असतात त्यांना आम्ही विचारलेले ते त्याचं फॉर्म भरूक जे कमिटी मेंबर असतात ते कमिटीचे असतात त्यांना फॉर्म भरपूर मेळा हे त्यांच्यानी सांगले म्हणून आम्ही भायली फॉर्म भरले त्याचबरोबर आम्ही आमक सत्तावीस फॉर्मचा टार्गेट दिला सेकंड बेसीक सत्तावीस असे करून स्टेप बाय स्टेप आशिले एक रुपयाचा गोलमाल हातून भितर ना जे आरोप झाल्यात हे बिनबुडाचे आणि वट गजाल्यो हे हा जाहीर सांगता जर कोणी कापासणार असा त्याने इन्व्हेस्टिगेशन करचे आणि लिगल ऍक्शन घेऊची त्या दिसा ह्याचा राजीनामा नाही पंचायतीचा राजीनामा देऊन एक रुपी जर माझ्याकडे जाऊ ना आणि लिगल माझेकडे त्या दिसा पंचायतीचा राजीनामा दिवस मसले की ते चेअरमॅन आणि सेक्रेटरीच्या अकाउंटाचे दहा कोटी गेल्या आणि ताणी परस्पर ते लाटले अशा प्रकारचे म्हणून म्हणजे खूप टेन्स झाले की म्हणजेही नाव खंय खंय तरी येऊप लागले म्हणून आम्ही व प्रयत्न केला की सगळे गावचे मत किती जेव्हा मिटींग प्रोमेस झाली तेव्हा सगळ्यांनी व आरोप केला आणि मिटींग सोपता तेना मसले की सगळ्यांक कळले ही ही स्किम किती असा आणि कशा घेत म्हणून ताबडतोब जो पहिली चेअरमॅन असृंदावर जो गावचा सरपंच बाय डिफॉल्ट या स्किमीचाॅरमॅन जो जाता तो त्या गावचा सरपंच असता आणि सरपंच असलं जर जाय ज्या ता बाकीचे प्रोसिजर जे पे रजिस्ट्रेशन सेल्फ हे प्रू कर कारण तो जबाबदार व्यक्ती असतो जो या कमिटीचा चेअरमॅन असा तो सरपंच झाल्यानंतर त्या सरपंचाक खबर असा की कोणाची परिस्थिती किती असा आणि कोण त्याचा बेनिफिशरी जवप शकता आणि कोण लॉयल असा कोण हे बोन दिले परत भरतलो त्यानुसार ते बेनिफिशरी काढप असता जो सरपंच असा तो एक फॉर्म सईन करून दिता मेंटेन दिता की आपले जे सगळे बेनिफिशरी आसा त्यांचे टायमली रिकवरी ताजे कडेन आसता आणि ह्या हातूंतल्यान तो करता आणि सेक्रेटरी एक अपॉइंट करता त्या सेक्रेटरीचे म्हणजे ताका एक पेड असतो एक सात हजार मानधन आसता या सेक्रेटरीन आपले हे सगळे ऑर्गनायज करप आसता की महिन्याची रिकवरी करप आणि जे जे प्रोजेक्ट फार्मर्स असा नव्या सोदून काढत हे खूप आसा पण महाराष्ट्राच्या त्या हातूतल्या संपूर्ण देशभर ही योजना हो सात हजार आसा ती हांगा चेंज जावपाक शकता आता आमक कळ्ळें की एखादे वेळ या स्किमीचेर कोण कोणतरी बेनिफिशरी झाले एका घरातले दोघ जण झाले सरपंच ताज बेनिफिशरी जवपको तुम्ही ते मोरली असा सरपंच ना असे काय ना पण मोरली आपण ह्या गावचा हेड असा स्कीम असा ती आपण घेवप ना हातून त्याने करणे पंचायत मेंबर दोघ जण तातून बेनिफिशरी झाले बेनिफिशरी म्हटलं किती त्यांना सबसिडी ना पंचवीस हजारांचे लोन ते एका वर्सा भीत देड वर्सा भीत ते भरपचे तर दिसले असतले की आपण लोन म्हणून घेता बँकेतल्यान घेता ते आमच्यान घेता आणि ते परत निर्मे करता तातूर आपल्याक फायदो तसं काय ना ह्या स्किमीक जेव्हा अमकेच मिनिमम जवपना ते सगळे लोक असा ते तांनी वाढोव पळले आणि तातूर ती स्कीम परत जायना म्हणून मिनिमम बेनिफिशरी तयार करपाच्या दृष्टिकोनातल्या ताणी एवढ्यान तेवढ्यान पळोवन कोणाक तरी ह्या हो घेतले जे की सगळे सरपंच आणि पंचायतीन मिळून दहा कोटी लंपास केले आशयाचो या सगळ्या संभ्रम झाला त्या तर आता सगळे बाहेर सरलेले असतात म्हणून आता आम्ही एक आव्हान केले आसा की नव आम्ही सांगले की तो, तो सरपंच जो आसा ताजेर जर लोकांचा अविश्वास आसा जाल्यार सरपंचान आपण जाऊन सांगले की आपण ह्या स्किमीचाअरमॅन जायना कारण दुसऱ्या कोणाके केल्या सेक्रेटरीन सांगले की आपुणही जायना सगळे कमिटीन सांगले की आम्ही जायना कारण आम्हाला हातूल्यान पाच पैशांचा फायदो ना आम्ही लोकांच्या घराकडे परत परत वत स्किमीवाती आम्ही आमचा दीस मेळ्या करतात आणि हा आपण पैसे खाऊन गेलो अशा प्रकारची बदनामी आमची जाता म्हणून ते सगळे रिझाईन झालेत म्हणजे त्यांना हवे म्हणले की हांगा दुसरी कमिटी काढूया चॅरमॅन काढूया सेक्रेटरी काढूया जेल ती सेक्रेटरी काढत जायना कोण जबाबदारी हांगा घेऊक तयार ना की आपण चॅरमॅन जावपाक सोदना पण आता ही स्कीम अर्ध्या उरलेली असा आम्ही एक परत एक फाटी सगळे कडेन चर्चा करतले नवो चॅरमॅन काढले नवे सेक्रेटरी काढले ना जर जायत हांगा नवो चॅरमॅन सेक्रेटरी जायना जर जायत जाल्यार इतले सेल्फ हेल्प ग्रुप असा इतले बेनिफिशरी आयडेंटीफाय केले आसा तांकां ही स्कीम हंगा बंद पडटली हाचे फुडें ही स्कीम जर चॅरमॅन ना आणि सेक्रेटरी ना आणि कमिटी ना ती फुढे वचची कडेन एपीज हें आसा तुमकां नाका म्हणून चेॅरमॅन काढलेला आसा कमिटी बरखास्त केल्ली आसा किंवा तांणी रिजायन दिल्ली आसा आता नवी कमिटी नवं चॅरमॅन नवा सेक्रेटरी घेऊन एक नवी सुरवात करूया जे करून आमच्या गावां भीतर प्रत्येक फॅमिलीक त्याचा लाभ जाऊचा इतकेच म्हणजे एक नम्र विनंती असा बरे खेळीमेळी भी वातावरणात भीतर आज ही मिटींग संपन्न झाली जे कोणाचे कन्फ्युजन आशले जे कोणाचे आरोप प्रत्यारोप सुरुवातीक झाले ते लोकांना कळले की ॲक्च्युअल फॅक्ट किती असा आणि कोणी पैसे खाल्या खाले ना हाचे दूध का दूध पानी का पाणी झाले